कोल्हापुरातील जिज्ञासा विकास मंदिर या बौद्धिकदृष्ट्या अक्षम असणाऱ्या मुलांच्या शाळेमध्ये आम्हाला बोलवले होते आणि वृक्षदिंडीचे आयोजन केलेले होते. त्यानिमित्त आम्ही साने गुरुजीतील ज्येष्ठ नागरिकांनी या शाळेला भेट दिली आणि त्या शाळेतील मुख्याध्यापिका सौ स्मिता दीक्षित तसेच इतर शिक्षक यांनी आम्हाला या मुलांच्या शिक्षणाची किंवा त्यांना कसे शिक्षण दिले जाते याची माहिती दिली. प्रत्येक वर्गामध्ये आम्ही जाऊन ती माहिती घेतली आणि खरोखरच या शिक्षकांचं कौतुक करण्यासारखं आहे. त्यांचा सर्वांना अभिमान वाटावा असं त्यांचं कार्य आहे. तर ते कार्य आम्ही पाहिलं आणि आम्ही सर्व खूप आश्चर्यचकित झालो, कारण या लोकांचे या शाळेमध्ये शिकवण्याचे साठी घेतलेले श्रम खूपच आहेत. तर अशी ही शाळा आम्ही दिनांक तेरा जुलै रोजी या शाळेला भेट देऊन पाहिली.
तुमच्या शाळेची वर्गरचना इतर शाळेमध्ये तुम्हाला नियमितपणे वर्गाची व्यवस्था असते, पहिली दुसरी तिसरी वगैरे.
हां, हो, सगळं बरोबर.
पण आमच्या शाळेत जराशी वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे की विषयानुरूप वर्ग आहे आणि त्या वर्गा वर्गामध्ये की नाही छोट्या मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत तासिकेप्रमाणे मुलं येतात आणि त्यांच्या पातळीप्रमाणे त्या विषयाचा अभ्यास त्यांना दिला जातो.
हां हां
जसं की नर्सरीची मुलं आली तर नर्सरीच्या लेवलप्रमाणे भाषा विषयाचा अभ्यास होणार.
हं. हां हां हां.
तिथं जर तिसरी वर्गाची आली तर तिसऱ्या वर्गाच्या लेवलप्रमाणे अभ्यास दिला जातो.
हं.
साधारणतः म्हणजे खेळ, गाणी, गोष्टी, रेषा देणे, उच्चार करणे, इथपासून स्वतःची माहिती सांगणे, आपली मनोगत व्यक्त करणे, गाणी गोष्टी सांगणे, अक्षरलेखन म्हणजे भाषा.
बरोबर. हां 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 हां. भाषा.
पण भाषाचं अक्षरलेखन करण्या अगोदर बऱ्याच मुलांना ग्रीप वगैरे नसते, कारण ग्रीप जर असली तर पेन्सिल पकडू शकतो आणि पेन्सिल पाक पेन्सिल जर पाहिजे असेल पकडायचं तर त्याचा याचा पहिला सराव केला जातो आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या आकाराच्या रेषा शिकवल्या जातात.
बरोबर. होय होय. हां, म्हणजे पकडायला यायला पाहिजे. हां हां, धरायचं. हं. हं, हं, हं.
मग सोप्यातून अवघडपर्यंत शिकवलं जातं.
बरोबर. हां हां हां
मग जसं की आता
हे प्री रायटिंग स्किल आहे.
हां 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 हां
म्हणजे आपण पूर्वी करायचो ना धुळाक्षर गिळवणं ते सगळं हे आहे.
हां हां होय, करावं.
त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा थोडं
मग अवघड अवघड
हां, बरोबर
अवघड हे सगळं यायला लागलं की मग मुलं अक्षर वळण जमतं.
बरोबर. बरोबर.
हं?
जमतं का पण त्याला काही?
जमतं ना.
जमतं.
हे बघा ना, हे सगळं मुलांनी केलेलं
खरं.
मुलांनी केलेलं आहे.
काम लावलेलं आहे.
अरे वा.
हं, बरोबर.
हो, त्यांच्याकडनं करून घेणं हे सुद्धा कौशल्यच आहे.
हो, तुम्ही इथे बघितलं तर आता ही वरच्या क्षमतेची मुलं आहेत.
हं, हं, हं.
शब्द कोडी सोडवा, ह्याच्यातनं शब्द बनवा, हे सगळं करतात, गिरवतात.
बरोबर. हां
पाठांतर छान आहे. ही सगळी गाणी आम्ही स्वरचित गाणी आहेत इथे.
हां. अरे वा. हां.
हां.
म्हणजे शाळेच्या मुलांची नावं वगैरे घालून आम्ही अशी गाणी बनवलेली आहेत
केलेलं आहे. होय. हां, हां.
तुम्ही म्हणजे शिक्षकांनी, हां,
की जेणे हा शाळेमध्ये शिक्षकांनी, आणि मग त्याच्यातनं रोजचं डेली रुटीन असेल, काहीतरी रंगांची ओळख असेल, हे असं सगळं
शिक्षकांनी. त्यांना शिकता येतं.
ते त्याच्यातून त्यांना कळावं.
वेगवेगळं हा त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसारच्या ह्या कविता आहेत.
हां.
हे सगळं
प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते का?
आणि एक तर नवीन मुलं किंवा कोणतीही मुलं प्रेरणेशिवाय बसत नाही, मनोरंजनात्मक असलं वातावरण
हं. बसत नाही.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
तरच बसतं. मग त्यांची स्वतःची नावं घेतली आणि मग खेळ खेळातून गाण्यातून मनोरंजनात्मक त्यांचं नाव घेऊन ते अक्षर वगैरे शिकवलं जातं. तर त्या पद्धतीने त्यांना वाटतं की माझं माझं नाव आहे, माझी वस्तू आहे, या पद्धतीने पण ते इंटरमिडिएट इंटरटेनमेंट होतात.
हां. बरोबर.
अशा प्रकारे अक्षर वगैरे.
गाणं इथे शाळेत बनवलेलं आहे.
हां.
हा, जे रोजचे शब्द त्यांना शिकवले गेले टच्या ओळखीसाठी, तसं ते ब च्या ओळखीचं गाणं तिथे आहे.
सूर्याकरता कार्य
हा
त्यांना हो, हां, शब्द त्यांना सांगायचं.
टशी रिलेटेड असणारे शब्द तिथे आहेत. मग त्याला थोडंसं असं रूप दिलं की मुलांना पाठ होऊन जातं.
हां.
आणि नेहमीची अक्षर
मनोरंजनातून
त्यांच्या लक्षात राहत नाही.
नेहमीची सगळी अक्षरं सारख्या वळणाची अक्षरं आपण आधी शिकवतो, तसं ते ब चं गाणं तिथे लावलंय.
हं, हं. हं.
अशी म्हणजे हे सगळं स्वरचित हा थोडक्यात अशा पद्धतीने
मनोरंजनातून त्यांना शिकवा, कंटाळा येईल असं नाही.
कंटाळा येऊ नये असं शिकवा.
आता तुम्हाला प्रश्न पडला पडला असेल इतर ठिकाणी क पासून सुरुवात करतात, पण मागाशी सांगितलं पण आमच्या मुलाची लेवल आणि सोप्यातून अवघड, मग ते ब अक्षर आणि क अक्षर एक गोळाचं गोलाचं आणि उभी रेषा, तिथून पुढं मग शिकलं जातं.
हां, हां, तसं इथं नाही. हां. हो. हां, सगळ्यात सोपा आहे सगळ्यात. हां, म्हणजे ते सोपं. अभ्यास वेगवेगळा
नाही, मला वाटलं की ते
हा आमचा भाषेचा वर्ग आहे मॅडम.
अभ्यास वेग हा भाषेचा वर्ग आहे म्हणून त्याप्रमाणे क्षमते शिकवलं जातं.
क्षमतानुसार हा सगळं साहित्य असतं आणि हे क्षमतानुसार मुलं अभ्यास करतात.
हां, क्षमतेनुसार.
आता उदाहरण म्हणून सांगायचं झालं, अक्षरलेखन म्हणजे भाषा.
हां. हां, भाषा.
पण भाषाचं अक्षरलेखन करण्या अगोदर बऱ्याच मुलांना ग्रीप वगैरे नसते, कारण ग्रीप जर असली तर पेन्सिल पकडू शकतो आणि पेन्सिल पेन्सिल जर पाहिजे असेल पकडायचं तर त्याचा याचा पहिला सराव केला जातो आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या
बरोबर. बरं. हां, म्हणजे पकडायला यायला पाहिजे. हां, हां, धरायचं.
हे फोटो काढायचे.
आकाराच्या रेषा शिकवल्या जातात.
हं. हं, हं, हं.
मग सोप्यातून अवघडपर्यंत शिकवलं जातं.
बरोबर. हां, हां, हां.
मग जसं की आता
हे प्री रायटिंग स्किल आहे, म्हणजे आपण पूर्वी करायचो ना धुळाक्षरं
हां, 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 हां. हां,
हां,
गिळवण्यापूर्वी, ते सगळं हे आहे.
हां, हां, बरोबर.
त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा थोडं अवघड हे
मग अवघड अवघड
हां, बरोबर.
सगळं यायला लागलं की मग मुलं अक्षर वळण जमतं.
बरोबर. वळण सोपं. हां.
हां जमतं ना.
जमतं का पण त्यांना काही
जमतं.
हे बघा ना, हे सगळं मुलांनी केलेलं
खरं?
मुलांनी केलेलं आहे.
काम लावलेलं आहे.
अरे वा.
हं, अरे वाह!
हो, त्यांच्याकडनं करून घेणं हे सुद्धा
हां.
हो, तुम्ही इथे बघितलं तर आता ही वरच्या क्षमतेची मुलं आहेत.
कौशल्यच आहे.
हं, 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 हं.
शब्द कोडी सोडवा, ह्याच्यातनं शब्द बनवा, हे सगळं करतात, गिरवतात.
बरोबर. हां.
पाठांतर छान आहे. ही सगळी गाणी आम्ही स्वरचित गाणी आहेत तिथे.
हां. अरे वाह!
हा, म्हणजे शाळेच्या मुलांची नावं वगैरे घालून आम्ही अशी गाणी बनवलेली आहेत
हां. केलेलं आहे. होय. हां, हां.
तुम्ही म्हणजे शिक्षकांनी, हां,
की जेणे हा शाळेमध्ये शिक्षकांनी, आणि मग त्याच्यातनं रोजचं डेली रुटीन असेल, काहीतरी रंगांची ओळख असेल, हे असं सगळं
शिक्षकांनी. त्यांना शिकता येतं.
ते त्याच्यातून त्यांना कळावं.
वेगवेगळं हा त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसारच्या ह्या कविता आहेत.
हां.
हे सगळं.
आणि एक तर नवीन मुलं किंवा कोणतीही मुलं प्रेरणेशिवाय बसत नाही, मनोरंजनात्मक असलं वातावरण
बसत नाही.
हा, बरोबर आहे.
तरच बसतं. मग त्यांची स्वतःची नावं घेतली, अजून खेळ खेळातून गाण्यातून मनोरंजनात्मक त्यांचं नाव घेऊन ते अक्षर वगैरे शिकवलं जातं. तर त्या पद्धतीने त्यांना वाटतं की माझं माझं नाव आहे, माझी वस्तू आहे, या पद्धतीने पण ते इंटरनेट इंटरटेन होतात.
हां. बरोबर.
अशा प्रकारे अक्षर वगैरे.
गाणं इथे शाळेत बनवलेलं आहे.
हां.
जे रोजच्या शब्द त्यांना शिकवले गेले टच्या ओळखीसाठी, तसं ते बच्या ओळखीचं गाणं तिथे आहे.
करूया कटा काय बाबा
हा
टशी रिलेटेड असणारे शब्द
त्यांना हा
हा
तिथे आहेत.
शब्द त्यांना सांगायचं.
मग त्याला थोडंसं असं रूप दिलं की मुलांना पाठ होऊन जातं.
हां.
आणि नेहमीची अक्षर
मनोरंजनातून
त्यांच्या लक्षात राहणार ना.
नेहमीची सगळी अक्षरं सारख्या वर्णाची अक्षरं आपण आधी शिकवतो,
तेच नेहमीचं हे असेल तर ते उपयोग नाही. हां.
हम्म.
तसं ते बचं गाणं तिथे लावलंय.
हम्म.
अशी म्हणजे हे सगळं हा थोडक्यात अशा पद्धतीने.
मनोरंजनातून त्यांना शिकवा, कंटाळा येईल असं नाही.
कंटाळा येत नाही असं शिकवा.
आता तुम्हाला प्रश्न पडला पडला असेल इतर ठिकाणी क पासून सुरुवात करतात, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या मुलाची लेवल आणि सॉफ्टवेअरचं नाव आहे, मग ते ब अक्षर आणि क अक्षर हे गोळात गोलाचं आणि उभी रेष तिथून पुढं मग शिकलं जातं.
हा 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 तसं इथं नाही. हां. हो. हां, सगळ्यात सोपं आहे सगळ्यात. हां, हे ते सोपं.
हे सगळे पकडीचे हे आहेत.
हम्म.
टेक्निकल थोडंसं त्यांना नॉलेज मिळावं.
हां हां आणि हे वेगवेगळ्या ग्रीप हळूहळू डेव्हलप होण्यासाठी आहे.
पकडायचं.
डेली लागणाऱ्या गोष्टी. माळे सर आलेत ना?
हम्म.
चला, सो तुमच्याकडे दोन मिनिटं आहेत ना माळे सर, तेवढ्या वेळात. हा सरांचा वर्ग आहे, ते घेतात ऍक्टिव्हिटीचा.
हां.
तर या
इथूनच सुरुवात करा.
ग्रीपसाठी मुलांना, जे छोटे मुलं असतील त्यांना ग्रीप
इकडं
त्यांच्यासाठी हे ग्रीपसाठी आणि ज्या मुलांना ग्रीप आहे किंवा पाणी वगैरे समजतं त्यांच्यासाठी मग पाण्याचा यूज करून
हम्म.
म्हणजे क्षमतेनुसार जशी
त्यांना लूज.
क्षमतेनुसार बरोबर आहे.
क्षमता वाढेल तसं प्रत्येकाचा वर्ग हे वेगळा असतो.
तर हे करत असताना किती वयाची मुलं याच्यामध्ये हे ऍक्टिव्हिटी?
असं नाही ज्यांना जे
आता भाषेच्या वर्गात
सहा
नाही, तसं नाही, तसं नाही.
जसं आलो की नाही,
मला काय विचारायचं आहे, तर मला विचारायचं काय आहे, किती वयाची, म्हणजे एक आठ वयाची, दहा वयाची, बारा वयाची, हे करण्यासाठीचं जे वय आहे त्या मुलांचं ते किती किती
त्यांचा प्रश्न समजून घ्या.
आता साधारणतः शाळेत प्रवेश पाच वर्षापासून अठरा वर्षापर्यंत.
म्हणजे कमीत कमी किती पाहिजे? म्हणजे ह्या इथं शिकायला कितीही चालतं.
एक एक मिनिट ऐका.
नाही, मला माहिती आहे सर, कारण या ह्या शाळा सगळ्या आमच्या विभागाच्या अंडरच आहे, त्यामुळं ही सगळी मला आयडिया आहे. पण मी काय विचारते की इथं हे सगळं ऍक्टिव्हिटी करण्यासाठी इथलं ह्या मुलाचं वय काय असावं किंवा काय असतं?
बरोबर.
आता तुम्ही क्षमतेचं उत्तर द्यायचं याला.
हां,
आता साधारणतः प्रत्येक वर्गामध्ये विषयानुरूप वर्ग आहे, पण त्या वर्गामध्ये नर्सरीपासून प्री प्रायमरी सेकंडरीपर्यंत मुलं येतात. नर्सरीची क्षमता अगदीच कमी असणार
तसं नाही सर, मला फक्त एका एकाच वाक्यात एक मला एकाच
आता हा वर्ग तुम्ही शिकवता ना, तो किती वयाचा? सर मी सांगते
की
एकाच वाक्यात मला एक उत्तर पाहिजे की इथं बाबा आठ आठ वयाचं मूल इथं हे येऊन हे करतंय
मॅडम, कसं आहे, हा सर
हां, ग्रीप.
किंवा दहा वयाचं.
मी मॅडम एकच मिनिट.
हां.
सर जे सांगू इच्छितात हे क्षमतानुसार, क्षमता म्हणजे काय, बौद्धिक, त्यांच्या बुद्ध्यांकानुसार.
हां.
जे मूल अठरा वर्षाचं आहे पण त्याचा बुद्ध्यांक खूप कमी आहे, त्याला खूप संधी कमी आहे, त्याला पण हे द्यावं लागतं.
हं.
पण सात आठ वर्षाचं मूल जर आमच्याकडे आलं, माइल्ड मॉडरेट गटामध्ये असेल, तर त्याला हे जर आम्ही शिकवलं तर ते लिहिण्या वाचण्यापर्यंत जातं.
हं.
त्यामुळे क्षमतेनुसार हे सगळं आहे.
हं.
नाही म्हणजे
अठरा वर्षाच्या मुलाला ही टोपणं पण काढायला येतीलच असं नाही,
असं नाही.
हं.
त्यामुळे तीही शिकवली जातात.
नाही, मला काय म्हणायचं आहे, क्षमतेनुसारच आहे. म्हणजे क्षमता आता अठरा वयाचे जर मुलं असेल तर त्याची क्षमता बघून. पण आता इथं हे करताना तुमच्याकडे किती वयाचं मूल हे करू शकतं
हा
सहा
मॅडम,
असं विचारते मी.
वर्षाचं मूल करू शकतं.
कसं आहे, वयापेक्षा त्याचा बौद्धिक गुणांक किती आहे त्याच्यानुसार.
नाही आलं लक्षात मला आलं की ते लक्षात आलं मला.
आता
फक्त
नाही नाही.
हे अपेक्षित आहे की सहा वर्षाच्या मुलांनी हे करणं गरजेचं आहे,
इथं ऍक्टिव्ह करताना हे विचार.
हां.
पण त्याला संधीच नसेल, त्याला समजच नसेल ग्रीप म्हणजे काय, त्याचे वापर कसा आहे, तर आठ नऊ दहा वर्षाच्या मुलाला पण हे देतो.
पण आता एक मुलं हां
पण ते त्याला दिलं की त्याला पुढच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या जास्त चांगल्या येतात.
ते करते सोपं.
हं.
एकच मिनिट, ते सगळं फक्त एक दोन मिनिटात दाखव.
पाच वर्षापासून अठरा वर्षापर्यंत ज्याला गरज आहे त्याची त्याला दिले जातं.
हां सर इथे काढ.
हं, हं.
आणि हे सगळं साहित्य आपण इथे शाळेमध्ये बनवलेलं आहे.
तयारच केलं.
नका काढू सर.
एक दोनच मिनिटं तुम्हाला कृतीचं, हा जसे तुम्हाला आमचं हे म्हणजे लक्षात येईल की काय आहे.
काढू दे.
टेन्शन सांगतो.
जसं जसं पुढे क्षमता वाढते ना तसे
हे जसं ग्रीपचं सुरुवातीला हे इथं हे होतं, पण पुढे पुढे सरकवलं तसं इझी इझी जातं हे.
हं, हं.
पण मध्ये मध्ये ते फिरवून फिरवून
पण इथे ते फिरवलं पाहिजे, हे कळण्यासाठी त्याला खूप सराव द्यावा लागतो.
बरोबर.
हे ग्रीपसाठी.
हे सगळं ग्रीप जशी जशी डेव्हलप होईल तसं आहे.
वाढेल तसा.
आता हे कलर, आता समजा ही पट्टी आहे, पहिल्या कलरमध्ये कुठं जांभळा, जांभळ्या कलरचं टोपण झालं
आता
बसवायचं.
अशा
हां.
ग्रीपच्या बरोबरीने त्यांचं बौद्धिक कौशल्य आपण वाढवायचा ह्याच्यात प्रयत्न करतो.
पद्धतीने हे
म्हणजे आपल्या लहान मुलांना आपण घेतोय तसं.
म्हणजे ह्याच्यामध्ये क्रम समजायला हवा मुलांना, रंग समजायला हवे, हे सगळं ह्याच्यामध्ये पुढे पुढे वाढत जातं.
तेच एक दोन तीन वर्षाच्या मुलांना कसं शिकवतो आपण, रंग कुठला, तू मॅच
हां बरोबर. हां,
हे
कर तिकडं.
पण दोन तीन वर्षाची मुलं हळूहळू
कॉन्सन्ट्रेशन्स आहे.
हळू
जसं
ते सम समजून करतात.
शिकवायचं. हां. तर आपण इथं कसं वारंवार समजावं लागतं.
आमच्या मुलांना वारंवार समजावावं लागतं.
हे
म्हणजे हा कलर कुठं ठेवायचा तो कुठे ठेवायचा.
हां बरोबर. आधी रंगांची ओळख नसते, पण
बरोबर.
त्यानंतर हे
मग जमवाजमवी करतात.
बरं.
बॅलन्स करून इथं जात नाही मग इकडून घालायचं, अशा पद्धतीने.
ह्याच्यामुळे मॅडम I हँड कोऑर्डिनेशन होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं.
त्याच पद्धतीने हे आता ह्यातले हे इयरबड्स
बरोबर.
ते सगळं. हां.
हे प्रत्येक ह्याच्यात लावायचे.
आता ह्याच्या पुढची ज्यांची ग्रीप वाढत गेली त्यांना थोडंसं आपण आकार पण दिला, ती आकार ज्ञान पण सुरू होतं आणि ते पूर्ण करण्याची क्षमता वाढते.
हां. त्यांना ते हे करायचं. हं.
बसून बसून हळूहळू मोठं मोठं चित्र होत जातं.
बरोबर.
तर ही सगळी साहित्य साधना आपण इथे निर्माण केलेली आहे, अनुभवातून ह्याच्यातून सुरू केली.
होय. हं.
म्हणून इथे आपल्याकडे एकच वर्ग इथे नाही, सगळ्या
हे याच्यासाठी हे इथं ठेवायचं. म्हणजे आता मी हे पकडले तर
नाही, प्रत्येक
वर्गाची मुलं इथे
इथं प्लॅस्टिकचं
वेगळ्या त्या क्षमतेनुसार
फिरून फिरून येत
किंवा ह्याचंही
येतात.
असतात.
असेल तर हे
हां.
ह्याच्यात फुंकून असं हे करायचं.
सारखं द्यावं लागतं म्हणून.
हं.
त्यामध्ये छोटी गडी ओवा, शिवणपाटी,
पासून येत येतो एखाद्या शेत
बरोबर.
शिवणपाटीमध्ये मग ते दोरी ओवा.
हं.
ज्या मुलांना शिव दोरी ओवता जमत नाही त्यांना हे असं बाहेरचे शिकवलं आहे.
ह्या वर्गाचं उद्दिष्ट आहे की जेणेकरून मुलं स्थिर होतील, त्यांच्या ऍक्टिव्हिटीजना सुरुवात होईल, मग तिथून जशी जशी क्षमता वाढेल तसं त्यांचा अभ्यास पुढे वाढत जातो.
हं.
चारपर्यंत मुलांना म्हणजे लो लेवलच्या क्षमतेपासून हाय लेवलच्या क्षमतेपर्यंत गरजेनुसार शिकवलं जातं.
आता इथे आमच्या इथे हाय लेवल ह्याचा अर्थ मुलांना ग्रीप आली आहे, लेखन वाचन कळायला लागलंय, सम लिहायला यायला लागलंय, पण अंकांचं मूल्य अजून कळत नाही.
हं.
तर हे मूल्य समजावं आणि याच्यासाठी हा
बुद्धीच्या क्षमतेनुसार.
हं.
मग सुरुवात अंक ओळख, अंकांच्या आकाराची, फॉन्टची ओळख, मग तांदळातून, रांगोळीतून, ह्या कटआउटमधून, हे असे टिकल्या चिटकवून, क ठसे कामातून, म्हणजे हे बिंदू जोडून.
चालेल. हां. रांगोळीतून चालू. हां.
मग ह्या पुढचं हे मार्कर पण आवडतो मुलांना, मग आपला आपण काढायचा प्रयत्न करतात.
हं.
मग
हे पुन्हा पुन्हा पुसून
घड्याळ घड्याळ शिकवतात.
हा, हे पुन्हा पुन्हा पुसून वापरता
वापरता येतं. साहित्य
हां,
येतं.
मार्करनी लिहायचं, पुसायचं, पुन्हा वापरायचं, त्यामुळे ते
असं आहे काय?
आता हे तिसऱ्या लेवलच्या गट, तिसऱ्या गटासाठीचं हे घड्याळ.
लॅमिनेट.
हा, म्हणजे आता थोडी मोठी
त्याच्यावर एक वाजवा, बारा वाजवा, दोन वाजवा, मुलं मार्करनी काढतात
शाळेची घड्याळ.
माणसांना का?
आणि पुसतात.
परत हे पहिल्या लेवलच्या छोट्या मुलांसाठी अर्धा आकार, पूर्ण आकार, मग हे मिक्स करून द्यायचे, जोडायचे असं.
हां, करा पूर्ण करा. आणि तुम्ही करा म्हणून सांगायचं.
खूप ह्याचे मल्टिपल वापर करता येतात.
अगदी बरोबर, बरोबर आहे.
आणि त्यांच्या दृष्टीनं म्हणजे किती महत्वाचं आहे आपल्याला ते काही.
महत्वाचं.
हे आईस्क्रीम ह्याचे ॲपलचे स्टिकर्स असेल, हे शाळेत तयार केलेलं आहे, हे झाडाच्या रूपात, हे परत हे असे मनी जोडून
हं.
जेवढा अंक आहे तेवढे ओवा वगैरे.
ओवा असं.
बरोबर आहे.
चल,
नाही, त्यामुळे शिकतात, बरोबर. आणि तशा कौशल्य पण आहे आणि शिकवायचं सुद्धा तसं फार पेशन्स आणि
म्हणजे अशा प्रत्येक विषयांचे आपल्याकडे हो हो इथे मुलं आपल्या क्षमतेनुसार मग
हं.
पण इथे इन्स्पेक्शन असतं का?
हो, असतात.